पुण्यातल्या ड्रग्ज प्रकरणातली ड्रग्ज घेणारा तरुण पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. तरुणाला मुंबईतून ताब्यात घेण्यात आलेला आहे. पोलिसांकडून आता तरुणाची चौकशी सुरू आहे. दोन व्हिडिओ पुण्यातलं ड्रग्ज सेवनाचे, ड्रग्ज घेतानाचे समोर आलेले होते. त्यात एक व्हिडिओ तरुणांचा होता, एक व्हिडिओ तरुणींचा आहे. त्यातल्या एका तरुणाला मुंबईतून ताब्यात घेण्यात आलंय. तर पुण्यातल्या ड्रग्ज प्रकरणात एकीकडे वेगानं कारवाई सुरू असतानाच आता ड्रग्ज प्रकरणातल्या एका व्हिडिओतल्या तरुणाला मुंबईतून ताब्यात घेण्यात आलेला आहे. ड्रग्ज घेणारा हा तरुण आता पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याची चौकशी सुरू आहे. L3 बार मधल्या पार्टीतनं सुद्धा आता दोन जणांचे ब्लड सॅम्पल घेण्यात आलेले आहे. या पार्टीमध्ये ड्रग्ज सेवन केलं जात होतं का याचा तपास आता केला जाणार आहे. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर टॉयलेटमध्ये दोन तरुण ड्रग्ज घेत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला होता आणि त्यातल्याच एका तरुणाला मुंबईतून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. L3 बारवर कारवाई करण्यात आलेली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून घेऊया. अरुण, काय अधिकचे अपडेट्स आहेत त्या तरुणाबाबत?
या पार्टी दरम्यान दोन तरुण वॉशरूम मध्ये जाऊन ड्रग्ज घेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या तरुणाची ओळख पटवून त्याच्या मागावरती पोलीस होते आणि मुंबईतून त्यातल्या एकाला ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. मोआची पार्टी होत असताना अनेक नियमांचं उल्लंघन करण्यात आलं. मात्र त्याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे की या पार्टीमध्ये ड्रग्ज सेवन करण्यात आल्याची देखील तक्रारी आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने पोलीस तपास करतायत. खरोखरच या तरुणांनी ड्रग्ज घेतला होता किंवा पार्टीमध्ये ड्रग्ज इतर सहभागी झालेल्या इतर लोकांनी घेतलं होतं का हे पाहावं लागेल. आणि जर तसं दिसून आलं तर मात्र नार्कोटिक मधील कायद्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. हे ड्रग्ज कुठून आले होते, ते कुणी कुणाला विकले, कुणी सेवन केले, या सगळ्यांना कारवाईला सामोरं जावं लागेल.
नक्कीच अपडेट्स या संदर्भातील घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.